Good morning. तर आज सहावा दिवस आहे जिमचा. अजून कार्डिओच चालू आहे. ट्रेनर बोलतो आज कार्डिओच कर, मग नॉर्मल वर्कआउट चालू करेन. पण आता रेप्स वाढवेन कदाचित. झाला वर्कआउट. वर्कआउट करता करता मित्रांनी एक जुना व्हिडिओ पाठवला माझा डान्सचा. त्यात अजून दोन जण पण आहेत ऑफिसमधले. तो व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, खूप Funny आहे. स्वतःला बघून एवढा हसायला येतो तुम्हाला. चला, दाखवतो तुम्हाला. हा जो मागे दिसतोय हा मी आहे आणि या दोघांना तुम्ही माझ्या रील्समध्ये बघितलंच असेल. ओळखलं असेल तर कमेंट्समध्ये मेन्शन करा.
पराग दिख रहा नहीं है तू.
कसा वाटला व्हिडिओ? Funny वाटतोय ना मी? चला, आता जाऊया घरी. उठलेली दिसते. Good morning. उठले? अरे, डीमार्टचं सामान आलं? मोजून घेतलं का? नाही, मोजून नाही घेतलं. अरे बापरे, डोस्याचं पीठ संपलं नाही वाटतं अजून. हे काय, किती दिवस खायचं आहे अजून? डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
किती दिवस? आता आम्ही सगळे चाललोय बाजारात महिन्याचं जास्तीचं सामान आणायला. पगार झालाय ना, मग काय थांबायचं नाही. तर आता आम्ही आधी चाललोय विजय सेल्सला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आम्ही आलोय फायनली विजय सेल्स मध्ये आणि इकडे काय लिहिलंय? ऍपल डेज. चला बघूया आतमध्ये काय चालू आहे. तर इकडे आल्यावर सगळंच घ्यायचं वाटतं, पण आम्ही जे घेणार आहे ते लवकरच तुम्हाला दिसेल. माझं चॅनल बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. तर आम्ही आता आलोय बाजार घ्यायला, कारण आमच्या ओवी मॅडमची शाळा चालू होते मंडे पासून. तर शाळेची शॉपिंग आहे थोडी. मी थांबलोय ओवीसाठी रेनकोट, ऍक्च्युली छोट्या ओवीसाठी आणि मोठ्या ओवीसाठी रेनकोट घ्यायला, कारण प्रणिता बाईक वरून जाते ना सोडायला ओवीला. सस्ते का माल सस्ते में गार्बेज बॅग घेतल्यात मस्त. बाहेर आले आणि उसाचा रस प्यायला थांबले ना, असं कधी झालंच नाही.
ती मिशी आली. फायनली थोडी शॉपिंग करून आम्ही आता परत घरी आलोय. भर उन्हात गेलेलो, खूप ऊन लागलंय यार. आता जरा आराम करतो आणि संध्याकाळी भेटतो तुम्हाला. Good evening. चला गरमागरम चाय पिया. सावकाश घरी जा. Okay bye. आणि मी आता जातोय माझ्या बहिणींना घ्यायला ठाण्याला. भरपूर दिवसांनी ट्रेनने ट्रॅव्हल करतोय, खूप वेगळं वाटतंय. 6:10ची CST. Train रिकामी होती म्हणून विंडो सीट मिळाली. आणि आता आपण पोहोचतोय ठाण्याला. चंगू मंगूला घेतलंय मी. Come to Dombivli. हे दरवाजा उघड, पनवेलसून पाहुणे येले. अरे घरात घरात तरी जा रे. अरे वा, गिफ्ट मिळाले. हॅपी. आत्ताशी चालू झाली आहे मजा, आत्ताशी आत्ताशी मजा चालू झाली आहे. काय तर माझ्या बहिणी आल्या आहेत, तर त्यांच्या पाहुणचारात काही कमी नाही राहिली पाहिजे म्हणून त्याची सोय करायला चाललोय मी. आणि आज आमचा फॅमिली मूवी नाईट पण असणार आहे. आणि इस्त्रीचे कपडे देऊया. सर, ये इस्त्री का कपडा. तर बहिणींनी फरमाईश केलेले स्प्राईट घेतले.
काटो का तू फुलवारी.
आमचा मदारीचा माकड चालू झालाय चाळे करून दाखवायला.
ओ मा.
ऐका ना, एक पण ऐका ऐका, मला आठवत पण नाही मी हिला सांगितलं. आमच्या लहानपणी काय होतं माहिती ना, मग कोण पाहुणे आले की लगेच मम्मी पप्पा, ए बाबा ते येतं ते करून दाखव, ए बाबा ते का. तिला तर सांगितलं पण नाही, स्वतःच चालू झाली. कोणी सांगितलं तुम्हाला करायला हे?
पण मी करते ना त्याच्यावर.
काय काय केलं बघू, काय केलं बघू. ओवी वा, व्हेरी पिगच आहे तुम्ही.
बिग ड्रॉ केलंय.
सर्फ चॅलेंज, कोण किती स्कोर करतो बघूया. अजून थांबत नाही, हिचा स्कोर बघ काय खतरनाक झालाय.
माझा पण
किती स्कोर आहे आणि किती कॉइन्स?
13,000.
13,000 आणि 447.
447.
नाही, बिट्टूचा एवढा. आता जाऊचा ना, आता आता चॅम्पियन किती करते बघूया. स्कोर आहे जाऊचा, व्हेरी गुड. आता आमच्या ओवीचा टर्न. स्कोर आहे 2809, 90 coins. Not bad, very good. I hope मी ह्याच्यापेक्षा जास्त करीन.
येस. हे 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 बंद करायचीच गरज नाही, आउट होणार तेवढं.
अंडर एस्टिमेट करू नका मला. ए ओवी, असं चिटिंग नाही करायची हा. मी चिटिंग केली का? 10,000 332.
ओके.
दोघांपेक्षा पण जास्त नाही ना? रोज खेळता तुम्ही, मी आज खेळतोय.
ओके ओके. हा, चालेल चालेल.
माझ्यापेक्षा जास्त. ओ, हैदराबादी चिकन.
हा आहे आजचा मेनू: हैदराबादी रेड चिकन, तांदळाची भाकरी, राईस, खीर, कांदे. आमची डिनर टाइम मूवी आहे हवा. तर आम्ही हा पिक्चर एन्जॉय करतो, तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटूया उद्या.